नमस्कार, लाडक्या बहिणीसाठी गुड न्यूज आलेले आहे. अन्नपूर्णा योजनेचे पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होत आहे. तुम्हाला 8वा 9वा हप्ता आला असेल 3000 रुपये, त्यासोबत तुम्हाला अन्नपूर्णा योजनेचे 2490 रुपये आता लाडक्या बहिणीला मिळत आहे. ऑक्टोबरमध्ये ज्यांना मिळाले होते, डिसेंबरमध्ये ज्या महिलांना मिळतो, आता तिसरा हप्ता जो आहे तुमचा 3 सिलेंडर तो आज मिळाला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीला तुम्हाला गुड न्यूज आलेले आहे. तुम्हाला 830 रुपये एका गॅसनुसार 2490 रुपये 3 गॅसचे मिळतात. केंद्र सरकार 300 रुपये अनुदान देतं आणि राज्य सरकार 500 अनुदान, असं टोटल 830 रुपये एका गॅसचे मिळतात. आणि 8 किती एक वर्षभरामध्ये तुम्हाला 3 गॅस मोफत दिले जातात. हे पैसे जमा झालेले. हे कमेंट करायचे आहे. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, पैसे तुमच्या खात्यात जमा झालेले आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे कोणाला जमा झाले? ज्या ज्या महिला लाडक्या बहिणीचे पैसे मिळत आहेत किंवा लाडक्या बहिणीसाठी ते पात्र आहेत त्याच महिलांच्या खात्यात हे पैसे जमा झालेले आहेत. त्याच्या अटी शर्ती काय आहेत? तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जर पाहिलं असेल तुम्ही तर 3 गॅस मोफत मिळत आहेत. तर कोणकोणत्या महिला या योजनेसाठी पात्र आहेत? तर या योजनेचा लाभ मिळण्यासाठी जर पाहिलं असेल तर ही योजना गरीब आणि आर्थिकदृष्ट्या ज्या दुर्बळ आहेत, म्हणजे ज्या महिलांकडे केसरी रंगाचं आणि पिवळ्या रंगाचं रेशन कार्ड आहे त्या महिला सर्वात अगोदर पात्र आहेत. त्यासोबत जर पाहिलं असेल तर महिला ही कुटुंब प्रमुख असावी, तिच्या नावावर आधीपासून गॅस कनेक्शन असावं आणि गॅस सिलेंडर एका ठराविक कालावधीत तो दिला जाणार आहे. महत्त्वाचं लाभार्थ्यांची पात्रता. आता अनेक महिलांचं SMS येत आहे, अनेक महिला कॉल करतात की सर आमचे गॅसचे पैसे जमा नाही झाले, नेमकं कारण काय आहे? कारण लाखो महिलांना पैसे आलेले आहेत, मग तुम्हाला नेमकं न येण्याचं कारण काय आहे? तर ते पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असताना नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत हा व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर करा, खूप महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत शेअर करतोय. बघा, सदर योजना लाभ मिळण्यासाठी गॅस जोडणी ही महिलांच्या नावची असावी. आता तुमच्याकडे जी कुठली गॅस असेल, वेगवेगळ्या कंपनीचे गॅस आहे, ती गॅस जोडणी तुमच्या घरातील किंवा लाडक्या बहीण तुमच्या महिलांच्या नाव, सासूच्या नावाची असावी, तुमच्या नावाची असावी, फक्त महिलांच्या नावाची. त्यानंतर सध्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेसाठी पात्र असलेल्या लाभार्थी योजनेस पात्र असतील. ज्या ज्या महिला प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेला सुद्धा पात्र आहेत त्या इकडे सुद्धा पात्र आहे. म्हणजे उज्ज्वला योजनेत तुम्हाला 300 तर मिळत आहेत, त्यामुळे राज्य सरकारचे 500 असे तुम्हाला त्या ठिकाणी एकूण 530 रुपये 830 रुपये तुमच्या खात्यात जमा होतात. त्यानंतर सध्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असलेल्या ज्या लाभार्थी महिला आहेत ह्या लाभार्थी महिलांना सुद्धा हे पैसे मिळतात. त्यामुळे त्यांना वेगळा उज्ज्वलाचा फॉर्म भरायची आवश्यकता नाही, मुख्यमंत्री अन्नपूर्णेचा सुद्धा फॉर्म भरायची आवश्यकता नाही. फक्त लाडक्या बहिणीचा त्यांनी फॉर्म भरलेला असावा, लाडक्या बहिणीमध्ये त्या पात्र असाव्यात आणि त्यांना लाडक्या बहिणीचे पैसे येत असावे. या 3 अटी महत्त्वाच्या आहेत. त्यासोबत सदर लाभ केवळ हा 14.2 किलोग्राम वजनाचा गॅस आहे, त्या गॅस सिलेंडरच्या जोडणीसाठीच तुम्हाला ते पैसे मिळतात. त्यासोबत छत्रपती शिवाजी महाराजांचं चित्र असलेलं रुपे कार्ड सुद्धा लाडक्या बहिणीला दिलं जाणार आहे. खूप महत्त्वाचे अपडेट आहे. तुम्हाला पैसे आलेत का गॅसचे? मग किती आलेत? एका गॅसचे आलेत का, 2 गॅसचे आलेत का, 3 गॅसचे टोटल आलेत का? कारण एका ठराविक कालावधीमध्ये हे 4-4 महिने, जसं तुम्हाला PM किसान असेल, नमो शेतकरीचा साधारणतः एक 4 महिन्याने एक हप्ता 2000 मिळतो, त्या प्रकारे तुम्हाला वर्षभरामध्ये एक 3 महिन्यांनी म्हणा, 2 महिने, 4 महिने, 6 महिने हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतात. हे तुमचेच पैसे.
ठीक आहे, मग तुम्ही कमेंट करायची की हे पैसे तुम्हाला जमा झाले का. काही महिलांना 300 जमा झालेत, 308 रुपये जमा झाले, काही महिलांना 500 जमा झाले, काही महिलांना एक रकमे 1618 19 रुपये जमा झाले, ते जमा झाले का. त्यासोबत एक कमेंट करायची आहे तुम्हाला. अनेक महिला आहेत ज्यांनी बांधकाम कामगार योजनेचा फॉर्म भरला आहे, त्यांचं भांडे वाटप संच मिळाला आहे का. घरकुलाचं भरपूर महिला आहेत, लाखो महिलांच्या खात्यात घरकुलात जे पैसे जमा झालेले आहेत. आता या ठिकाणी तुमची गॅस जोडणी आहे. अनेक महिलांचं म्हणणं आहे की आता आम्ही आमच्या नावावर करू, माझ्या नवऱ्याच्या नावावर आहे, माझ्या सासऱ्याच्या नावावर आहे. तर लक्षात असू द्या, ही जी गॅस जोडणी आहे तुम्ही करून घ्या, परंतु सध्याच्याला त्याची अट 2024ची आहे, नंतर त्यामध्ये बदल होऊ शकतो. सध्या तुमच्या नवऱ्याच्या नावावर गॅस जोडणी असेल, सासऱ्याच्या नावावर असेल किंवा घरातल्या व्यक्तीच्या असेल तर तुम्ही महिलांच्या नावावरती करून घ्या, कारण यामध्ये चेंजेस होऊ शकतील. आणि मग हे जे पैसे तुमचे आहेत, अनुदान तुम्हाला गॅसचं मिळतं वर्षाला 3, ते सुद्धा मिळेल. आणि लाडक्या बहिणीचा तुमचा 9वा हप्ता तुमच्या खात्यात आलाय का 9वा हप्ता, त्याचीसुद्धा कमेंट करा. आणि एप्रिल महिन्यापासून तुम्हाला 2100 रुपये मिळणार होते, तर लक्षात असू द्या एप्रिलपासून ते मिळणार नाहीत. सध्या जे काही अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे तरतूद केली नाही आहे. जेव्हा होईल तुमच्यापर्यंत ही माहिती देईल, त्यामुळे हा व्हिडिओ नक्की सर्व महिलांना शेअर करा.